तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
शेखर तायडे आमरण उपोषणास तयार, भीमनगरात अतिक्रमणाच्या वादाला उफाळा. शेखर तायडे. Focus keyword. Bhimnagar, Jalgaon Jamod येथे शेखर एकनाथ तायडे या नागरिकाने नगर परिषदेकडून दिलेल्या सरकारी जागेमध्ये गैरअर्जदार अविनाश उर्फ बंडू सुधाकर तायडे यांनी अनधिकृतपणे बांधकाम केल्याचा गंभीर आरोप केला आहे. या प्रकरणी अनेक वेळा अर्ज करूनही कारवाई न झाल्यामुळे शेखर तायडे यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. सरकारी जागेत बेकायदेशीर बांधकामाचा वाद. अर्जदार शेखर तायडे हे भीमनगर, जळगाव जामोद येथील रहिवासी असून नगर परिषदेकडून त्यांना त्यांच्या घरासमोरची सरकारी जागा वापरण्यास दिली आहे. मात्र सदर जागेवर अविनाश उर्फ बंडू तायडे यांनी अनधिकृतपणे बांधकाम करून अतिक्रमण केल्याची तक्रार शेखर तायडे यांनी केली आहे. त्यामुळे त्यांच्या घराच्या परिसरात संहार व दुर्गंधी पसरली असून परिसरातील आरोग्य धोक्यात आले आहे. यामुळे तायडे यांच्या कुटुंबाला गंभीर त्रास सहन करावा लागत आहे. घरकुल योजनेवर पाणी फिरले, आठ महिने बांधकाम ठप्प. शेखर तायडे यांना शासनामार्फत घरकुल मंजूर झाले असून त्यांनी बांधकाम साहित्य म्हणून रेती, विटा, गिट्टी आदी साहित्य गोळा केले आहे. परंतु अतिक्रमणामुळे त्यांचे बांधकाम काम थांबले आहे. आठ महिन्यांपासून हे बांधकाम सुरू करता येत नसल्याचे अर्जात नमूद केले आहे. गैरअर्जदाराच्या हट्टीपणामुळे आमचे घरकुल काम अडले आहे. घर बांधता येत नसल्यामुळे आम्हाला राहण्याची, खाण्याची आणि स्वच्छतेची मोठी अडचण निर्माण झाली आहे, असे तायडे यांनी म्हटले आहे. नगर परिषदेकडून कारवाई शून्य, अधिकारीही परतले. अर्जदाराच्या मते नगर परिषद कर्मचारी अतिक्रमण काढण्यासाठी जागेवर आले होते, मात्र गैरअर्जदाराने त्यांना परत पाठविले. या घटनेनंतरही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. तायडे यांनी यापूर्वी दोन वेळा अर्ज सादर केले असतानाही त्यावर कार्यवाही न झाल्याचे त्यांनी आपल्या अर्जात नमूद केले आहे. त्यामुळे त्यांना प्रशासकीय यंत्रणेच्या निष्क्रियतेचा तीव्र मनस्ताप झाला आहे. तेरा ऑक्टोबरपासून आमरण उपोषणाचा इशारा. तायडे यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर या अतिक्रमणावरील कारवाई तातडीने करण्यात आली नाही तर ते दि तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहे. त्यांनी उपविभागीय अधिकारी आणि प्रांताधिकारी यांनाही याबाबत प्रतिलिपी पाठवून तातडीने अतिक्रमण हटविण्याची मागणी केली आहे. स्थानिक प्रशासनासमोर नवे आव्हान.
भीमनगर परिसरातील या वादामुळे नगर परिषद आणि स्थानिक प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांच्या तक्रारींवर योग्य कारवाई होत नसल्याने रहिवाशांमध्ये नाराजी पसरली आहे. शेखर तायडे यांच्या आमरण उपोषणाच्या निर्णयामुळे प्रशासनाला आता तातडीने तोडगा काढावा लागणार आहे. अन्यथा भीमनगरात सामाजिक तणाव वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. सारांश: सरकारी जागेवरील अतिक्रमणामुळे एका सर्वसामान्य नागरिकाला उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागत आहे, हे प्रशासनाच्या दुर्लक्षाचे निदर्शक आहे. भीमनगरातील शेखर तायडे यांचा हा लढा केवळ वैयक्तिक नसून नागरिकांच्या हक्कांसाठीचा संघर्ष ठरण्याची शक्यता आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.